Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal येथे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार एकोणावीस रोजी गांधी पुतळा ते प्रांताधिकारी कार्यालयापर्यंतच्या रस्त्यावरील सर्व फास्ट फूड विक्रेते, खाद्यपदार्थ विक्रेत्यांसह रस्त्यातील चालक यांची तातडीने बैठक आज दिनांक बुधवार रोजी सायंकाळी शहर पोलीस ठाण्यात घेण्यात आली. शहर पोलीस ठाणे, प्रांत अधिकारी कार्यालय, पंचायत समिती यांच्यासह शाळा, बगीचा, वाचनालय, त्याचबरोबर रस्त्यावर रहदारी मोठ्या प्रमाणावर असते. त्यात न्यायालयात कामकाजानिमित्त दिवसभर वाहनधारकांची ये-जाही सुरू असते. गर्दी वाढते, शासकीय कामात अडथळे येतात. म्हणून न्यायालयाने आदेश दिले आहेत की या परिसरात कोणतीही हातगाडी किंवा दुकाने लावू नये. लावायचे असल्यास सायंकाळी सहा वाजेनंतर लावावे. या पार्श्वभूमीवरती पोलीस निरीक्षक बाळासाहेब ठोंबे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांना अतिक्रमण काढण्यासाठी सूचना सांगण्यात आल्या. यानुसार वाहतूक शाखा सह पोलीस निरीक्षक दीपक गांधेले व वाहतूक शाखा कर्मचारी यांनी देखील हातगाडी चालकांना सूचना दिल्या. जे या नियमांचे आणि सूचनांचे पालन करणार नाही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असेही यावेळी सांगण्यात आले.